नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात लोकल आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक एकशे बारा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे वीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे अडतीस रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक सात हजार दोनशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे सत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे चाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे दोन रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल आवक एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सातशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार साठ आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीस ला हरभऱ्याला मिळालेले जात निहाय दर पुढील प्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर बारा हजार पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल कमीत कमी दर पाच हजार आठशे सत्तर, जास्तीत जास्त दर पाच सहा हजार दोनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार आठशे एक, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे सहा आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे तीन रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे चाळीस, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच नऊ हजार पाचशे वीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सात मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बावीस हजार अठरा क्विंटल आणि आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे बत्तीस हजार सातशे ऐंशी क्विंटल, म्हणजे आवक दहा हजार सातशे बासष्ट क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सात मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे आठशे रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.